दिनांक तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी शासकीय माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा गोहे बुद्रुक, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे येथे माजी विद्यार्थी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. ज्युनियर कॉलेजच्या स्थापनेला पंचवीस वर्ष पूर्ण होत असल्याकारणाने येथील दोन हजार एक ते दोन हजार तेरा पर्यंतच्या सर्व बॅचेसच्या आजी माजी विद्यार्थ्यांचा मेळावा मोठ्या थाटामाटात उत्साहाने पार पडला. कार्यक्रमाच्या निमित्तानं प्रमुख पाहुणे म्हणून एकात्मिक आदिवासी प्रकल्प कार्यालय घोडेगावचे सहाय्यक प्रकल्प अधिकारी कोतवाल साहेब उपस्थित होते. गावचे सरपंच महादेव भवारी हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमाच्या दरम्यान माजी शिक्षकांचा व प्रमुख पाहुण्यांचा पुस्तके व गुलाब पुष्प देऊन सन्मान करण्यात आला व प्रत्येक माजी विद्यार्थ्याला शिक्षकांच्या वतीने गुलाब पुष्प देऊन सन्मानित करण्यात आले. AMBEGAON TIMES, गोहे.
आणि तुम्ही दोन दशकं मागं असलेले विद्यार्थी. आमच्या काळी मोबाईल वगैरे नव्हता, तुम तुमच्या काळी आहे. आम्हाला आमच्या गुरुजनांनी जे काही शिकवलं, आज मी जे काही आहे ते त्यांच्यामुळे आहे. मोबाईलमुळे तुम्हाला जे काही समजतं त्याच्यापेक्षा एक माणूस म्हणून जे घडवलंय ना, ते एका जिवंत माणसांनी घडवलंय. आणि आज मी खरं तर ना माझे वीस वर्ष हे मनात होतं, मला लोखंडे सरांचे धन्यवाद द्यायचे होते की जे मी काय आज आहे ना, मी त्यांच्यामुळे आहे. मी एस सी कॅटेगरीमधली विद्यार्थी जी शासकीय आश्रमशाळेत शिकणारी असते, त्यावेळेस एस टी मुलांना घेत नव्हते आणि माझे आजोबा भापकर सर मुख्याध्यापक होते. त्यावेळेस ते बोलले, जर गरीब आम्ही आदिवासी भागामध्ये राहतो, जर तिची परिस्थिती नसेल तर या शाळेत ती का नाही शिकू शकत? आणि त्या एका शब्दावरती मला शाळेमध्ये ॲडमिशन मिळाले. आणि एस सी मधले एस टी मधले मी फक्त एस सी असेल मला असं वाटतं. आणि दहावीला मला ॲडमिशन फी भरायला पैसे नव्हते आणि ते या सरांनी भरले होते, जे मी त्यांना तीन चार महिन्यानंतर दिले होते. सरांना आठवतही नसेल कदाचित, आणि ते आभार मानायचं राहून गेलं होतं. ती संधी मला वीस वर्षानंतर मिळाली. सर मी ग्रॅज्युएशन करत असताना समोर यायचे पण पण आज अशी परिस्थिती आहे सर, त्यावेळेस सर दिसले ना म्हणून तरी आम्ही मार्ग बदलून जायचो. भीती नव्हती, ती आदरयुक्त भीती होती. सरांना बोलायचं कसं हे राहूनच गेलं होतं. त्यांच्याबरोबर असतील पाटील मॅडम आणि भंडारे सर. जेव्हा आम्ही आठवी नववीला आलो, आमच्या त्यावेळेस आहे ना लैंगिक शिक्षण हा एक विषय सुरू झाला होता. आणि मुलं कसे बोलणार, मुलांमध्ये आणि मुलींमध्ये कोणी पण बोलायला तयार नव्हतं एखाद्या टॉपिकवरती. त्यावेळेस ना मी स्वतः बोलली होती, तेव्हा माझं भंडारे सरांनी खूप कौतुक केलं होतं. आणि ते त्यावेळेसचं कौतुक आज मी जे काही बोलते ना ते त्या सरांमुळं. आज मी त्यांना खूप मिस करते, सगळ्या शिक्षक वृंदांना मिस करते, सुर्वे सरांना मिस करते, सगळ्या शिक्षकांना मिस करतोय. आणि ही संधी मला वीस वर्षांनी मिळाली, त्यासाठी मी सगळ्यांची खूप आभारी आहे.